महानिर्मिती कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन सुरू आहे. राज्यातील महानिर्मितीच्या कंत्राटी कामगारांचे तीस टक्के वेतन वाढ आणि इतर आठ महत्त्वाच्या प्रमुख मागण्यांसाठी आमरण उपोषण आंदोलन सुरू आहे. चंद्रपूर येथे चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्राच्या गेटवर हेरमन जोसेफ नामक संघटना सदस्य आमरण उपोषणाला बसले असून उपोषणाचा आजचा सातवा दिवस आहे. राज्यातील सगळ्याच निर्मिती केंद्राच्या कंत्राटी कामगारांचे आंदोलन सुरू असून याची सरकारने दखल घेतली नाही असा आरोप संघटनेने केला आहे. आमरण उपोषणकर्त्यांच्या प्रकृतीत बिघाड होत असून ऊर्जा मंत्र्यांनी याची तात्काळ दखल घ्यावी आणि कंत्राटी कामगारांच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी विनंती केली आहे.
म- ऊर्जा मंत्री मंत्री यांच्या विरोधामध्ये आंदोलन का उभारलं आहे? महानिर्मितीच्या कंत्राटी कामगार भुसावळमध्ये आंदोलन चालू आहे, नाशिकमध्ये परली, खापरखेडा, भुसावळ आणि चंद्रपूर. ह्या का नऊ काम मागण्या याबद्दल आमच्या मागं नऊ मार्च दोन हजार चोवीसला देवेंद्र फडणवीस यांच्या देवगिरी बंगल्यावर बैठक झाली आणि पाच दिवसाचा आमचा संप त्यांनी मागं घेण्यासाठी विनंती केली आणि त्यांनी सांगितले की चार दिवसाच्या आत हा तुमचा प्रश्न निकाली आम्ही काढू, फक्त चार दिवस द्या. तर त्यांनी चार दिवस तर सोडा, चार महिने लोटून गेले, परंतु अजूनपर्यंत तो प्रश्न निकाली काढला नाही. परंतु नियमित कामगार नियमित कामगार म्हणजे परमनंट कामगार एक लाख ते दोन लाखाच्या वरून त्यांना पगार आहेत, अशा कामगारांना आहे ना नाही का त्यांनी अठराशे पन्नास कोटी रुपये त्यांनी कामगारांना त्यांना दिले. परंतु जे काही कामगार आहे आमचे कंत्राटी कामगार, जे रोजमर्दाची जिंदगी जगणारे जे कामगार आहेत, त्या कामगाराला मात्र त्यांच्यासोबत धोकाधडी ह्या महाराष्ट्राचे ऊर्जा मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेली आहे. आमची एवढीच मागणी आहे का नऊ मागण्यामध्ये आमची रास्त मागणी एकच आहे का थर्टी पर्सेंट त्यांना पूरक भत्ता दिला पाहिजे. मागे बावनकुळे साहेबांनी ट्वेंटी पर्सेंट पूरक भत्ता दिला होता. आज अशी परिस्थिती आहे का पाच वर्षामध्ये करार आमच्यासोबत केला जाते, पाच वर्षाच्या करारामध्ये ह्या मागण्या आमच्या अशा पद्धतीने सोडवण्यात येते, परंतु ह्या वेळेस मात्र देवेंद्र फडणवीसजी हा सर्व कंत्राटी कामगाराचा, महाराष्ट्राच्या बेचाळीस हजार कामगाराचा आणि निर्मितीच्या सोळा हजार कामगाराचा अंत बघत आहे. कंत्राटी कामगारही ह्या महाराष्ट्र वीज निर्मिती केंद्राचा एक अंग आहे. त्या कामगाराला तुम्ही रडू नका, त्यांनाही याने काही नाही काही फुल नाही फुलाची पाकळी द्या, अशी विनंती मी माननीय देवेंद्र फडणवीसजी त्यांना या निमित्ताने मी करीत आहे.